अध्यक्ष महोदय, आज 292च्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, प्रस्तावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी ऐरणीवर आहे. काल लखन जगताप वय वर्ष 26 आणि आई सुरेखा वय वर्ष 55 राहत्या घरामध्ये पंढरपूरला कुंभार गल्लीमध्ये सत्तुराने धारदार हत्यारानं त्या ठिकाणी मंत्री महोदय त्यांची हत्या मुलाची आणि आईची केली. तो साधारण घरातला त्या ठिकाणी होता. माझ्याच मतदारसंघातलं अरण गाव आहे. कार्तिक खंडागळे नावाच्या 10 वर्षाच्या मुलाचं शाळेतून घरी आल्यानंतर अपहरण झाले आणि मग त्या ठिकाणी कायदा व्यवस्था नेमकी चालली आहे कोणाच्या भरोश्यावरती, हा प्रश्न त्या ठिकाणी उभारला जातोय. एक आपल्याला साधा प्रश्न सांगतो की माझ्या मतदारसंघाच्या बाजूला पेनूर गाव आहे, तिथं टोल नाका आहे. पालखी महामार्ग मान्य गडकरी साहेबांनी केला आहे, एवढं सुंदर काम केलंय आणि त्या टोल नाक्यावरती मात्र आजची परिस्थिती अशी आहे, 27 एप्रिलला एक त्या ठिकाणी आमचा सोमनाथ पाटील नावाच्या एका जणांनी त्या ठिकाणी टोल नाक्यावरती हार्वेस्टर मशीन घेऊन जात असताना त्या समाधान पाटील नावाला त्या ठिकाणी तो दिव्यांग आहे आणि जात असताना मंत्री महोदय त्यांनी काय केलं तर टोलमध्ये 550 रुपये होते, 300 रुपये कटायचे होते, त्यांच्या मशीनची खराबी होती. मग त्यांनी त्याला विनंती केली, डबल पैसे मागितल्यावर तो नाही म्हणला, मशीन बाजूला घेतली. मशीन बाजूला घेतल्यावर त्याला मारहाण झाली. मारहाण झाल्यावर त्याला कोंडून ठेवलं टोल नाक्यामध्ये आणि त्याने 112ला फोन केला. 112ला फोन केल्यावर पोलीस आले, त्याला सोडवलं आणि सोडवल्यानंतर त्यानं म्हणला माझी तक्रार आहे का तर माझा एक डोळा आर्टिफिशियल होता, तो मारहाणीत माझा पडलाय, माझी तक्रार घ्या. तर त्याला आजच्या दिवस जाऊ दे, उद्या ये. तो उद्या पोलीस स्टेशनला गेला, त्याची तक्रार केली, तक्रार घेत नव्हतं, DYSPकडे तक्रार केली. तर त्यानंतर धस साहेब तू तक्रार का करतो म्हणून तिथला PI <clears throat> त्या ठिकाणी शेंडगे नावाचा त्या समाधान पाटलाला दम देतो आणि 27 तारखेला घडलेला गुन्हा 29 तारखेला त्याच्यावरती 307 गुन्हा लावला त्या समाधान पाटलावर. ज्याला मारलंय, ज्याला 112तनं त्या ठिकाणी बाहेर काढलंय, त्याच्यावर 307 दाखल केला आणि त्याला त्या ठिकाणी 22 दिवस पोलीस त्या ठिकाणी जेलमध्ये ठेवलं. काय गुन्हा होता तर त्याला PIला विचारलं तर तो म्हणला हार्वेस्टर मशीन धस साहेब त्या पोरांच्या अंगावर घातली जात होती. आणि मग टोल नाक्यावरती कुणाची दुश्मनी असती का? आणि त्या PIने त्याला 22 दिवस जेलमध्ये ठेवलं. जर त्या ठिकाणी दिव्यांग माणसाला टोल नाक्याच्या संदर्भात जर असं होत असेल तर त्याच्यावर मंत्री महोदय आपण काय कारवाई करणार? आणि मग पोलिसांचा कायदा सुव्यवस्था चांगली चालली आहे आणि मग असं जर सगळं चाललं असेल तर त्या ठिकाणी सुधीर भाऊ नेमकं राज्य कुणाचं आहे? आणि जर 307 सारखे जर खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होत असतील आणि तो राजरोज जर त्या ठिकाणी, आणि सगळ्यात वाईट काय तर त्या ठिकाणी निरोप पाठवतो की ह्याच्यावर बोलू नका. आणि मग आपल्याला या निमित्तानं काही गोष्टी कायदा सुव्यवस्थेबरोबर पंढरपूरची वारीचं अभिनंदन सुधीर भाऊ मी इथं केलं आणि आमच्याच त्या ठिकाणी मंदिर समितीतला एक जण 4,70,000 रुपये तुला मंडपाचं कॉन्ट्रॅक्ट देतो म्हणून क्लिप व्हायरल झाली आणि क्लिप व्हायरल झाल्यावर तिथले जे शेळके नावाचे गृहस्थ आहेत, जे त्या मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आहेत, ते डेप्युटी कलेक्टर यांचे आहेत, ते म्हणतात तशी तक्रारच झाली नाही. पोलीस स्टेशन म्हणते तक्रार नाही आणि अख्ख्या पंढरपुरात त्याची क्लिप व्हायरल आहे, 4,70,000 दे तुला काम देतो. आणि मग तरी सरकार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करत नाही, त्याच्यावर काय कारवाई नाही. आणि मग सरकार त्या ठिकाणी नेमकं काय करतंय, कशासाठी त्याला पाठीशी घालणारे कोण आहेत? पेपरला बातमी ती कितीही मोठा असला तर त्याच्यावर कारवाई केली जाती, प्रत्यक्षात मात्र कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय बोलू द्या. अध्यक्ष महोदय, एक प्रवीण गायकवाड नावाचा चळवळीतला कार्यकर्ता आहे, तो त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला गेल्यानंतर त्याच्यावरती भ्याड हल्ला होतो, त्याचा जीव मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतो. आणि मग खरंच कायदा सुव्यवस्था आहे का? आज आपल्याला या निमित्त.